लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात कोचिंग संस्था आता सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना प्रवेश देऊ शकणार नाही, तर कोचिंगमध्ये माध्यमिक म्हणजेच दहावीच्या परीक्षेनंतरच नाव नोंदणी होऊ शकेल. यासोबतच कोचिंगमध्ये विद्यार्थी एका दिवसात कमाल पाच तासच शिकतील. विद्यार्थ्यांच्या वाढत्या आत्महत्या, आगीच्या घटना, सुविधांचा अभाव, त्यांच्या शिक्षण पद्धतीबाबत प्राप्त तक्रारीनंतर केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं ही मार्गदर्शक तत्त्व जारी केलेली आहे. कोचिंग संस्था पदवीपेक्षा कमी पात्रतेचे शिक्षक ठेवू शकणार नाहीत. ते मुलांच्या नोंदणीसाठी पालकांना दिशाभूल करणारी आश्वासने, रँक किंवा चांगल्या गुणांची हमी देऊ शकणार नाही, असं यावेळी म्हणण्यात आलेलं आहे. याचा उद्देश कोचिंग संस्थांचे नियमन करण्यासाठी कायदेशीर संरचनेची गरज पूर्ण करणं आणि त्याची वाढती संख्या थांबवणं आवश्यक आहे. मार्गदर्शक तत्वानुसार कोचिंग संस्थांच्या उपक्रमांच्या देखरेखीची जबाबदारी सर्व राज्य सरकारची असेल. तर विद्यार्थी आणि शिक्षकांना एक दिवस साप्ताहिक सुट्टी द्यावी लागेल. याच्या पुढच्या दिवशी कोणतीच चाचणी होणार नाही. नोंदणीनंतरच कोचिंग सुरू होऊ शकेल. सध्याच्या कोचिंगना तीन महिन्यात नोंदणी करावी लागेल. संस्थेच्या शाखा असल्यास सर्व स्वतंत्र युनिट असतील. विद्यार्थ्यांसाठी आवश्यक जागा आणि संसाधने नसेल तर नोंदणी नाही. प्रति विद्यार्थी किमान एक चौरस मीटर जागा असावी. सर्व नोंदणीकृत विद्यार्थ्यांना नोट्स आणि पुस्तके अतिरिक्त शुल्कविना द्यावे लागतील. एखाद्या अभ्यासक्रमाचे शुल्क घेतल्यानंतर ते वाढवता येणार नाही. कोचिंगमध्ये आवश्यक तेथे सीसीटीव्ही कॅमेरे लावले जावेत. शाळेच्या वेळेत कोचिंग हे चालणार नाही. विद्यार्थी आणि शिक्षकांचे प्रमाण योग्य ठेवावे लागेल. अभियांत्रिकी, वैद्यकीय शिवाय अन्य पर्याय सांगावे लागतील. विद्यार्थ्यांच्या चाचणीचा निकाल सार्वजनिक करू नये. कोचिंग केवळ नोंदणीकृत जागेवरच चालवता येईल. तर अटीचं उल्लंघन केल्यास पहिल्यांदा पंचवीस हजार रुपये, दुसऱ्यांदा एक लाख रुपये दंड लागेल, तर तिसऱ्यांदा उल्लंघन केल्यास नोंदणीही रद्द केली जाणार आहे. तर नैतिक गैरवर्तनाच्या गुन्ह्यातील दोषी शिक्षक किंवा व्यक्तीला कोचिंग नियुक्त करू शकणार नाही. आपल्या वेबसाईट्सवर शिक्षकांची पात्रता, अभ्यासक्रम, नोट्स, कालावधी, वसतिगृहाची सुविधा आणि शुल्काचा तपशील द्यावा लागेल. शुल्क हे पारदर्शक आणि तार्किक असले पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यास शुल्क घेतल्यानंतर पावती दिली जावी. विद्यार्थ्याने मध्येच कोर्स सोडला असेल तर उर्वरित कालावधीचे शुल्क त्याला परत करावे लागणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.